भारतीय नेमबाज आणि महाराष्ट्राचा सुपुत्र स्वप्नील कुसाळेनं ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीमध्ये वेधक कामगिरी करत कांस्य पदकाला गवसणी घालून विक्रम घडवलाय. त्यानं पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धेमध्ये चारशे एकावन्न पूर्णांक चार गुण मिळवत ही लक्षवेधी कामगिरी केली आहे. सुरुवातीला काहीशा पिछाडीवर असलेल्या स्वप्नीलनं नंतरच्या फेऱ्यांमध्ये मात्र मुसंडी मारत यश खेचून आणलं. खाशाबा जाधव यांच्यानंतर तब्बल बहात्तर वर्षानंतर स्वप्नीलच्या रूपानं महाराष्ट्राच्या खेळाडूला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये वैयक्तिक पदक मिळालं आहे. मराठमोळ्या स्वप्नीलच्या यशानंतर त्याच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वप्नीलचं अभिनंदन केलंय. स्वप्नील पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धेमध्ये पदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू ठरलाय. पहिल्यांदाच भारतानं ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीमध्ये तीन पदकं मिळवली आहेत. नेमबाजीच्या संपूर्ण चमूनं भारताचा गौरव वाढवलाय असे उद्गार त्यांनी काढले. त्यांनी पुढील स्पर्धेसाठी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या आहेत. तसंच भविष्यामध्ये स्वप्नील कुसाळेला आणखी नावलौकिक मिळावा अशी इच्छाही राष्ट्रपतींनी व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरध्वनीवरून संवाद साधत स्वप्नीलचं अभिनंदन केलंय. समाजमाध्यमावरतीही त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. स्वप्नीलची दुर्दम्य इच्छाशक्ती आणि विलक्षण कौशल्यामुळे ही कामगिरी विशेष आहे. या गटामध्ये पदक मिळवणारा तो पहिलाच भारतीय खेळाडू आहे असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही स्वप्नीलचं कौतुक केलंय. या विजयामधून क्रीडा क्षेत्रामध्ये खेळाडूंना नवीन आव्हानांना तोंड देण्यासाठी प्रेरणा मिळेल असं उदाहरण उभं केलंय असे गौरवोद्गार त्यांनी काढले आहेत. जिंकत रहा आणि देशाचा गौरव वाढवत रहा अशा शुभेच्छाही केंद्रीय गृहमंत्र्यांनी आपल्या या संदेशामध्ये दिल्या आहेत. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनीही स्वप्नीलचं अभिनंदन करत हे यश भारतीयांसाठी अभिमानास्पद असल्याचं म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही स्वप्नीलच्या यशाचं कौतुक केलंय. त्यांनी राज्य सरकारच्या वतीनं स्वप्नीलला एक कोटी रुपयांचं बक्षीसही जाहीर केलंय.
महाराष्ट्रातला कोल्हापूरचा हा स्वप्नील कुसाळे यांनी चमकगीर एक चांगली चमक दाखवली आणि चांगली कामगिरी केली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा मनापासून त्याचं खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने जे जे काही सहकार्य लागेल ते नक्की सहकार्य केलं जाईल.
उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही महाराष्ट्र जनतेतर्फे स्वप्नीलचं अभिनंदन केलं आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही स्वप्नीलचं अभिनंदन केलंय. त्याच्या जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाला सलाम असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. कोल्हापूरमध्ये स्वप्नीलच्या गावी या विजयानंतर जल्लोष करण्यात आला.
मला खात्री होती की गेल्या बारा तेरा वर्षाची स्वप्नीलची तपश्चर्या, त्याचं जे कष्ट आहे तो कधीही भुलणार नाही आणि आपला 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 तिरंगा झेंडा तो कधीही खाली पडू देणार नव्हता याची मला खात्री होती. भले तो तिसरा आला तरी चालेल, पण त्यांना तिरंगा ध्वज आपला फडकत ठेवलेला आहे याचा मला अभिमान वाटतो.